शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलिंगड पिकाबद्दल या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत आणि मी तुम्हाला सांगणार आहे की कलिंगड पिकामध्ये फळसड येण्यामागची कोणती कारणं आहेत, फळसड आल्यानंतर कलिंगड पिकामध्ये नेमकी कोणती लक्षणं दिसतात आणि फळसड नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. तुम्ही जर एक कलिंगड उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कलिंगड उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, ज्यावेळेस आपलं कलिंगड पीक फळवाढीच्या अवस्थेमध्ये असतं त्यावेळेसची एक प्रमुख समस्या म्हणजे फळमाशीची. होय, ज्यावेळेस ही फळमाशी आपल्या कलिंगड पिकामध्ये अंडी घालते त्याच्यामधून ज्या आळ्या बाहेर पडतात त्या आळ्या कलिंगडाच्या आतमधील गर खात असतात आणि परिणामी आतमधलं जे काही फळ आहे ते पूर्ण सडून जातं, त्याच्यामधून दुर्गंध येते आणि त्याच्यामधून एक द्रव बाहेर पडतो ज्याला आपण फळ सडलं असं म्हणतो. ही जर फळसड आपल्या कलिंगड पिकामध्ये आलीच तर नक्कीच आपल्या कलिंगड पिकाचं पंचवीस ते तीस टक्क्यांपर्यंत नुकसान होऊ शकतं. ज्यावेळेस वातावरण दमट असतं, ज्यावेळेस वातावरण उष्ण असतं त्यावेळेस आपल्याला या फळसडीचा म्हणजेच फळमाशीचा प्रादुर्भाव आपल्या कलिंगड पिकामध्ये जास्त झालेला दिसून येतो. मित्रांनो, आता ही फळसड कंट्रोल करण्यासाठी जर आपण नियंत्रणाच्या उपाययोजना पाहिल्या तर नक्कीच सर्वात महत्त्वाची उपाययोजना आपल्याला करायची आहे की प्लॉटमध्ये निरीक्षण करून जेवढी काही फळे सडलेली आहेत ती सर्व प्लॉटच्या बाहेर नेऊन नष्ट करायची आहेत. आपलं पीक म्हणजेच आपला प्लॉट नेहमी आपल्याला तणमुक्त ठेवायचा आहे. प्लॉटच्या चारी बाजूने आपल्याला मक्याच्या दोन ते तीन ओळी लावायच्या आहेत आणि नियमितपणे आपल्याला त्याच्यावरती कीटकनाशकांच्या फवारण्या घ्यायच्या आहेत. जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आपल्या पीक कलिंगड पिकामध्ये फळसड जी आहे ती फळमाशीमुळे येत असते. त्यामुळे या फळमाशीला कंट्रोल करण्यासाठी या फळमाशीचा जो नर पतंग असतो त्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला आपल्या एक एकर कलिंगड पिकामध्ये आठ ते दहा कामगंध सापळे बसवणे गरजेचं आहे. या कामगंध सापळ्यामध्ये ज्या काही नर माशा सापडत असतात त्या माशा आपल्याला दर एक ते दोन आठवड्यांनी गोळा करून नष्ट करून टाकायच्या आहेत. आता ही फळमाशी कंट्रोल करण्यासाठी आपण जर कीटकनाशकांच्या फवारण्या पाहिल्या तर पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस प्रादुर्भाव खूप कमी असतो त्यावेळेस आपल्याला नीम ऑइल तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या कलिंगड पिकावरती फवारणीसाठी वापरायचा आहे. प्रादुर्भाव जास्त झाल्यानंतर आपण रासायनिक कीटकनाशकांच्या फवारणी घेऊ शकता आणि याच्यामध्ये तुम्ही बायर कंपनीचं फेनॉक्स क्विक दहा मिली घेऊ शकता किंवा बायरचा डिसीस हंड्रेड तुम्ही दहा मिली घेऊ शकता किंवा डाऊ कंपनीचं ट्रेसर तुम्ही दहा मिली घेऊ शकता. मित्रांनो, आता सांगितलेल्या तीन कीटकनाशकांपैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या कलिंगड पिकावरती फवारणीसाठी वापरायचं आहे. या ठिकाणी एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे, फवारणी करताना आपल्याला स्टिकरचा अवश्य वापर करायचा आहे आणि फवारणी आपल्याला सायंकाळी सहा ते सातच्या नंतर करायची आहे, कारण कलिंगड पिकामध्ये मधमाशी हा घटक खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण ज्यावेळेस रासायनिक कीटकनाशकांच्या फवारणी घेत असतो त्यावेळेस या मधमाशीला देखील त्या फवारण्या घातक असतात. त्यामुळे ज्यावेळेस मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये निघून जाईल म्हणजे सायंकाळी नंतर आपल्याला फळमाशीसाठी फवारणी घ्यायची आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, ही होती छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती कलिंगड पिकातील फळसड नियंत्रणाबद्दल. व्हिडिओ माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. फळसडीबद्दल तुम्हाला जर आणखी माहिती हवी असेल तर आमच्या भारत ॲग्री ॲपमध्ये जाऊन आमच्या भारत ॲग्री कृषी डॉक्टरांना व्हिडिओ कॉल करा किंवा तुम्हाला जर आत्ता व्हिडिओमध्ये सांगितलेली कीटकनाशके घर बसल्या फ्री फास्ट डिलिव्हरी आणि भरघोस डिस्काउंटसह खरेदी करायची असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी भारत ॲग्री ॲपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि अगदी सोप्या पद्धतीने व्हिडिओमध्ये सांगितलेली सर्व कीटकनाशके घरबसल्या खरेदी करा. भेटूया एका पुढील व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.